हे आताच नाही, गेली पंचवीस वर्ष अशा या सराव शिबिराचं आयोजन दरवर्षी करत असतो आणि हे सराव शिबिराचं आयोजन ज्या तरुणांना एक प्रोत्साहन देण्यासाठी, तरुणांचा उत्साह वाढवण्यासाठी केले जाते आणि वैभव या विभागातल्या तरुणांचं नेहमीच प्रोत्साहन वाढवण्याचं काम करत असतो. आज त्याच्या इथे काहीतरी पन्नास टोटली मंडळ आहे. त्या पन्नास मंडळापैकी पस्तीस मंडळांना हे वैभव भराडकर यांचे टी शर्ट्स आणि सर्व त्यांना लागणारं सर्व साहित्य पुरवण्याचं काम वैभव करत असतो. हे मराठी तरुणांना, हिंदू तरुणांना जास्तीत जास्त प्रोत्साहित करण्याचं काम यांच्या माध्यमातून, या अशा उत्सवाच्या माध्यमातून वैभव भराडकर करत आहे. आणि हे बाळासाहेबांनी सांगितलेले वाक्य आहे, तरुणांना जास्तीत जास्त प्राधान्य. एकनाथ शिंदे साहेब महिलांना, तरुणांना जास्तीत जास्त प्राधान्य देतात. त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून वैभव आमचं काम करत आहे. त्याला चांगलं सराव शिबिर आपण आयोजित केलं, त्यामुळे त्याचं मनापासून हार्दिक अभिनंदन करतो.
दादा, काय सांगाल, आज अ, गोरेगाव विधानसभामध्ये, दिंडोशी विधानसभामध्ये सीसीटीव्ही व्हायरल होते, ज्यामध्ये शिंदे गटात दोन ग्रुपमध्ये हाणामारी झालेली, काय शिबिरचं आयोजित करण्यात आलेलं आहे, काय बोलणार आहे?
प्रचंड पाऊस असून सुद्धा आज तुम्ही बघाल की किती मोठ्या उत्साहात दिंडोशीमध्ये वैभव भराडकर यांनी शिवसेनेच्या वतीने आज हे सराव शिबिर आयोजित केलंय.
दिंडोशी विधानसभा आयोजित भव्य दिव्य सराव शिबिर दोन हजार चोवीस या शिबिराचे आयोजक दिंडोशी विधानसभा प्रमुख श्री वैभव हनुमंत भरडकर आणि दिंडोशी विधानसभा संघटक सन्माननीय श्री अरुण भोईर शिंदे.
खूप जणांनी प्रयत्न केला की आज मुंबई बंद व्हावी, परंतु मुंबई ही कधी बंद होत नाही. मुंबई ही नेहमी सुरळीतपणे आपलं काम करत असते आणि मुंबईकरांनी दाखवून दिलं की आज आम्ही कुणाच्या मागे उभे आहोत.
मॅडम, तुम्ही आता एक घोषणा दिली की दिंडोशीमध्ये वैभव आणि
नक्कीच दिंडोशीमध्ये धनुष्यबाण आणि भगवा हा नक्कीच फडकणार आहे. उमेदवार माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब हे डिक्लेअर करतील, परंतु आमच्या बऱ्याच कार्यकर्त्यांची इच्छा असेल, ज्यांनाही इच्छा असेल, कारण इच्छा बाळगणे हे चुकीचं नसतं, इच्छा ज्यांची असेल त्यांनी नक्कीच माननीय मुख्यमंत्री साहेबांकडे आपली इच्छा प्रकट करावी आणि जे त्याच्यासाठी योग्य वाटेल साहेबांना त्यांना नक्कीच साहेब तिकीट देतील.
दोन दोन आता कुठल्याही गोविंदा पथकाला मीटिंग नोंद होणार नाही. दहाच्या नंतर कुठल्याही गोविंदा पथकाची नोंद होणार नाही, लक्षात असू दे.
पण सध्या तरी आमच्यासाठी धनुष्यबाण हाच उमेदवार आहे.
फॉर्म भरला तरी कुठल्याही गोविंदा पथकाची नोंद होणार नाही.
सराव शिबिर ठेवण्यात आलं, काय सांगाल?
बालकृष्ण
दरवर्षी आमचा हा सराव शिबिर मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आयोजित करण्यात येतो.
बालकृष्ण बालगोपाल
याला आमच्या पक्षाचे सर्वच लाडके प्रमुख शीतलताई म्हात्रे असतील, मस्के साहेब असतील, डॉक्टर साहेब असतील, आमचे सिद्धेश कदम असतील.
बालकृष्ण ना, बालकृष्ण बोला, बालकृष्ण गोविंदा पथक
आज यावर्षी आपल्याकडे खासदार आहेत. गेल्या वर्षी खासदार नव्हते, यावर्षी आमच्याकडे खासदार आहेत. खासदार रवींद्र वायकर साहेब हे आता थोड्या वेळात उपस्थित होणार आहेत. मोठ्या प्रमाणात मोठ्या जल्लोषामध्ये दिंडोशी विधानसभेच्या सर्व शाखा प्रमुखांच्या वतीने, विधानसभा प्रमुखाच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित करण्यात येतो आणि तो फार मोठ्या प्रमाणावर अनेक वर्ष चालू असल्यामुळे याला मोठा प्रतिसाद मिळतो.
तुमच्या गोविंद पथकाचं नाव काय?
आता आपण पाहिलं असेल, दुपारी तीन वाजता प्रसाद ओक येऊन गेले. थोड्या वेळाने प्रवीण तरडेजी आले.
आमचे सचिन जोशी साहेब आलेले आहेत, शीतलताई आलेले आहेत. आता काही वेळात मस्के साहेब पोचतात आहेत, वायकर साहेब पोचतात आहे आणि पक्षाचा सुद्धा मोठ्या प्रमाणावर कार्यक्रमाला पाठिंबा आहे. सगळे अगदी जल्लोषात हा कार्यक्रम होतो.
बाळकृष्ण
आगामी विधानसभा निवडणूक जवळ आलेली आहे, त्यामध्ये आता शीतलताईंनी जसं सांगितलं की इच्छुक उमेदवार तुम्ही दिसून येत आहे, जर तुम्हाला तिकीट भेटेल तर काय सांगाल?
आमच्या पक्षाचा जो कोण उमेदवार असेल त्याला निवडून आणायची जबाबदारी आम्ही पूर्ण करणार. वायकर साहेबांना आम्ही निवडून आलेलो आहे. येत्या तिन्ही विधानसभा, दिंडोशी नाही, दिंडोशी, जोगेश्वरी, अंधेरी या तिन्ही ठिकाणी आम्ही आणि गोरेगाव असो, तुमचा जो वर्सोवा आणि अंधेरी या तिन्ही चारही सहाच्या सहा ठिकाणी महायुतीचेच उमेदवार निवडून येतील, याच्यामध्ये संदेह कोणी बाळगू नये.
दिंडोशीमध्ये आतापर्यंत एकच नाव आलेलं आहे शिंदे गटामध्ये, ते वैभव भरडकर ते अं, यांना निवडणुकीमध्ये
बाळकृष्ण बाळगोपाळ कोण? बाळगोपाळ श्रीकृष्णाचा बद्दल आहे.
लोकांचं प्रेम आहे, त्यांचे आशीर्वाद लाभतील. पक्षाने संधी दिली तर आपण का योग्य वेळी योग्य कार्यक्रम करू.
दिंडोशी विधानसभेचा एक व्हिडिओ व्हायरल झालेला सीसीटीव्ही फुटेजमध्ये, त्याच्यामध्ये शाखा प्रमुखांनी उपविभाग प्रमुखाला थप्पड मारलेली.
शिवतांडव केलं.
त्या संदर्भात.
आमच्या पक्षाच्या बद्दल घरामध्ये एवढं वाकून बघण्याची विरोधकांना इतकी चांगली सवय आहे की ते आतमध्ये काही होत आहे ते सुद्धा त्यांना बघायची इच्छा असते. म्हणजे आमच्या पक्षाची दिंडोशीमध्ये किती ताकद आहे, एक सामान्य शाखा प्रमुख आतमध्ये काय करतोय हे वाकून बघण्यासाठी सगळे विरोधक कामाला लागलेले आहेत. ते छोटासा वैयक्तिक वाद होता, तो वाद संपलेला आहे. परंतु आमच्यावर किती बारीक करडी नजर आहे सगळ्यांची हे बघून बरं वाटते.
आता करा.